नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुंबई पोलीस भरती 2024चा अंदाजित कट ऑफ बघणार आहोत. व मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, तुम्ही जर मुंबई पोलीस या ठिकाणी फॉर्म भरलेला असेल तर. कारण आता ग्राउंडची मेरिट आणि त्याबद्दल काय प्रोसेस असेल, किती दिवसात तुमची लेखी परीक्षा होईल, या संपूर्ण प्रोसेस काय असतील व याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. यामध्ये एकही स्टेप तुम्ही मिस करू नका, कारण तुमचं ग्राउंड झाले असेल किंवा ग्राउंड अजून व्हायचं असेल, त्यामुळे या व्हिडिओचा तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. त्याआधी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ऑफलाईन बॅचेच्या एवढ्या चांगल्या प्रतिसादानंतर आता आपण ॲप्लिकेशनसुद्धा लॉन्च झालेले आहे. यामध्ये मित्रांनो, GSची एकदम चांगली तयारी तुमची होणार आहे व एकदम गावठी ट्रिक्स यामध्ये दिलेले आहेत. तुम्हाला GSमध्ये पैकीच्या पैकी मार्क या ट्रिक्सच्या माध्यमातून पडतील याची खात्री आम्ही घेतो. व मित्रांनो, यामध्ये आताच ॲप्लिकेशन लॉन्च झाल्यामुळे तुम्हाला स्पेशल डिस्काउंटसुद्धा भेटेल. व मित्रांनो, आपल्या चॅनलच्या मेंबरसाठी एक स्पेशल कुपन कोड आहे MK खाकी. हा कोड अप्लाय केल्यानंतर तुम्हाला अजून जास्त एक्स्ट्रा डिस्काउंट त्या ठिकाणी भेटेल. व मित्रांनो, एकदम स्वस्तामध्ये तुम्हाला ही बॅच भेटेल. तुम्हाला GSमध्ये पैकीच्या पैकी मार्क या ठिकाणी घेता येईल. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. व मित्रांनो, MK खाकी हा कोड अप्लाय करून स्पेशल डिस्काउंटसुद्धा मिळवा. सर्वात प्रथम म्हणजे बोलायचं म्हटल्यावर मित्रांनो, ग्राउंडची मेरिट तर आपण नंतर बघू, पण खूप जास्त विद्यार्थी त्या ठिकाणी ग्राउंड मारल्यानंतर नाराज होत आहेत किंवा ग्राउंड जास्त आले नाही किंवा ग्राउंड कमी आल्यामुळे ते विद्यार्थी टेन्शनमध्ये आलेले आहेत किंवा ते नैराश्यामध्ये गेलेले आहेत की ग्राउंड कमी आलेले आहे, गोळा आउट ऑफ गेलेला नसेल काही विद्यार्थ्यांचा. काही विद्यार्थ्यांना 1600मध्ये जे टायमिंग यायला पाहिजे होती किंवा जी अपेक्षित होती त्यापेक्षा जास्त मार्क आलेले नाहीत, कमी मार्क आलेले आहेत. व काही ठिकाणी 100 मीटरमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना 10 मार्क 12 मार्काऐवजी 8 आणि 6 मार्कसुद्धा आलेले आहेत. त्यामुळे आपण हा अंदाजित मेरिट घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, त्या ठिकाणी तुमचाच ग्राउंड कमी आलेला नाही तर खूप विद्यार्थ्यांचे ग्राउंड कमी आलेले आहेत आणि याची मेरिटसुद्धा काही प्रमाणात कमी लागणार आहे. बाकीच्या जिल्ह्यांपेक्षा मुंबईची मेरिट यावर्षी नक्कीच कमी लागेल व दरवेळेस सारखीच कमी लागेल. कारण मित्रांनो, मागच्या वर्षीसुद्धा वातावरण चांगलं होतं, त्या ठिकाणी ग्राउंड जास्त मारलेले होते विद्यार्थ्यांनी, तरीसुद्धा मेरिट जास्त गेली नव्हती. पण यावर्षी खूप जास्त प्रमाणात परेशानी विद्यार्थ्यांची झालेली आहे. सुरुवातीला 100 मीटर घेतलं त्यांनी, लगेच 1600 मीटर ट्रॅकला विद्यार्थ्यांना उभं केलं व 1600 मीटर झाल्यावर लगेच 10 ते 15 मिनिटात गोळा फेकायला लावला. त्यामुळे खूप विद्यार्थ्यांचा गोळा आउट ऑफ जात असल्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी गोळा आउट ऑफ गेलेला नाही. 1600 मीटर मारल्यानंतर लगेच गोळ्याच्या ट्रॅकवर जाऊन विद्यार्थ्यांना उभी केलेला आहे आणि फक्त तुमच्यासोबत नाही तर सगळ्या विद्यार्थ्यांसोबत हाच प्रकार झालेला आहे. त्यामुळे असं समजू नका की आपला गोळा घरी आउट ऑफ जायचा, त्या ठिकाणी आउट ऑफ गेलेला नाही. यामुळे सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम फेस करावा लागलेला आहे. काही विद्यार्थ्यांना 1600 मीटर सुरू केल्यानंतर लगेच पाऊस पडायला सुरुवात झाली, तर संपूर्ण 1600 मीटरचे चारही राऊंड त्यांनी पावसात मारलेले आहेत. त्या ठिकाणी सुद्धा त्यांची टायमिंग कमी आलेली आहेत. काही विद्यार्थी उन्हात पळाले तर काही विद्यार्थ्यांना खूप जास्त प्रमाणात ग्राउंडमध्ये प्रॉब्लेम झालेले आहेत. तर मित्रांनो, असं समजू नका की स्वतःचंच ग्राउंड कमी आलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण मेरिट बघण्यास सुरुवात करूया. सर्वात प्रथम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपनची मेरिट. तर मित्रांनो, मागच्या वर्षी ओपनची मेरिट 40 लागलेली होती, पण यावर्षी तुम्हाला 39 किंवा 40 यापेक्षा जास्त ग्राउंड असेल, तुमचं ओपनमधून फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ओपनमधून सिलेक्शन होणार. त्यानंतर SC कॅटेगरीचं तुम्हाला 34 किंवा त्यापेक्षा जास्त ग्राउंड तुमचं आलेलं असेल तर त्या ठिकाणी SC कॅटेगरीतून तुमचं लेखी परीक्षेसाठी सिलेक्शन होऊ शकतं. यानंतर मित्रांनो, ST कॅटेगरीचा 34 किंवा त्यापेक्षा जास्त मेरिट लिस्ट लागू शकते ग्राउंडचा कट ऑफ. त्यानंतर विजा ए या ठिकाणी तुमचं 36 किंवा त्यापेक्षा जास्त ग्राउंड असेल तर तुम्ही लेखी परीक्षेसाठी सुद्धा पात्र होऊ शकता. त्यानंतर NTB कॅटेगरीचा 34 ते 36 तुमचा ग्राउंड असेल तर लेखी परीक्षेसाठी तुम्ही बसणार. त्यानंतर NTC कॅटेगरीचं 36 किंवा त्यापेक्षा जास्त वर तुमचं ग्राउंड असणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, SBCसाठी 32 मार्क तुमचं ग्राउंड आलेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही परीक्षेसाठी क्वालिफाय होणार. त्यानंतर OBC तुम्हाला 34 पेक्षा जास्त मार्क त्या ठिकाणी असायला पाहिजे. व मित्रांनो, EWSसाठी 36 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क असतील तर तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र होणार. यानंतर आपण महिलांचा कट ऑफ बघू, पण त्याआधी मित्रांनो खूप जास्त विद्यार्थ्यांचे ग्राउंड झालेले आहेत, पण अजूनही 10 ते 20% विद्यार्थ्यांचे ग्राउंड झालेले नाहीत. 2 ते 4 दिवसात समोरच्या त्यांचे ग्राउंड आहेत. तर या ठिकाणी तुमची कॅटेगरी असेल यापेक्षा जास्त ग्राउंड मारण्याचा प्रयत्न करा. 40 प्लस तुमचं जर ग्राउंड असेल, कॅटेगरीतून तुम्ही असाल तर 100% त्या ठिकाणी तुम्ही लेखी परीक्षेसाठी बसणार. पण तुमचं ग्राउंड थोडंफार कमी असेल तर या ठिकाणी बघून घ्या तुमचं काय असेल ते कॅटेगरीच्या नुसार यापेक्षा जास्त ग्राउंड मारण्याचा प्रयत्न करा, तर तुम्ही तुमचं 100% त्या ठिकाणी लेखीसाठी बसता येईल तुम्हाला. त्यानंतर महिलांचा कट ऑफ ओपनसाठी महिला 34 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क तुम्हाला ग्राउंडसाठी असायला पाहिजे. तुमचा कोणत्याही कॅटेगरीतून फॉर्म नसेल तर तुम्ही ओपनमधून त्या ठिकाणी 34 किंवा त्यापेक्षा जास्त ग्राउंड मारले असेल तर लेखीसाठी तुम्हाला बसता येणार. SC आणि ST कॅटेगरीसाठी 25 किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही लेखीसाठी बसणार ताईनो. यामध्ये मिनिमम 25 मार्क असणे आवश्यक आहे. तुम्हाला जर 24 मार्क असेल तर त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय होतात. पासिंगसाठी 25 मार्क असणे आवश्यक आहे. त्यामुळे SC आणि STचे 25 मार्कपेक्षा जास्त मेरिट त्या ठिकाणी ग्राउंडचं लागेल. त्यानंतर विजा ए महिला पोलीस या ठिकाणी 28 किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला ग्राउंडसाठी मार्क असतील तर लेखीसाठी तुम्ही त्या ठिकाणी बसणार. NTBसाठी 28, NTCसाठी सुद्धा 28 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क असणे आवश्यक आहे. NTDसाठी सुद्धा 28 किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला मार्क असतील तुम्ही लेखी परीक्षेसाठी बसणार. SBCच्या विद्यार्थिनींसाठी 26 किंवा 28 यापेक्षा जास्त किंवा यातील ग्राउंड तुमचं असेल तर चान्सेस जास्त आहेत की तुम्ही लेखी परीक्षेसाठी त्या ठिकाणी पात्र होणार आहात. यानंतर OBC महिला पोलीस व EWS महिला पोलीस या ठिकाणी तुम्हाला 25 किंवा त्यापेक्षा जास्त ग्राउंड तुमचं आलेलं असेल तर तुम्ही लेखीची चांगली तयारी करा. 100% तुम्ही त्या ठिकाणी लेखीसाठी समोर बसणार आहात. काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की सर हा कट ऑफ थोडा तुम्ही कमी सांगितला किंवा यामध्ये एवढा कट ऑफ कमी लागणार नाही, पण मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता, तुम्ही जर 10 विद्यार्थी तुमच्या गावातून गेलेले असतील तर 4 ते 5 विद्यार्थी असे असतील की त्यांचं ग्राउंड चांगलं होतं, प्रॅक्टिससुद्धा चांगली होती, पण त्या ठिकाणी ग्राउंड त्यांचा कमी आलेला आहे.
त्या ठिकाणी ते नाराज आहात. तर हे फक्त तुमच्यासोबतच नाही झालेले, तर खूप विद्यार्थ्यांचं ग्राउंड कमी आलेलं आहे. त्या ठिकाणी वातावरण बघता आणि एक एक दिवसात त्यांनी 8 ते 10 हजार विद्यार्थीसुद्धा बोलवले होते, त्यामुळे त्या ठिकाणी जास्त विद्यार्थ्यांचे ग्राउंड आलेले नाहीत आणि मेरिटसुद्धा कमी लागेल, कारण ज्या वातावरणात ग्राउंड झालेले त्या विद्यार्थ्यांचे काही कमी मार्कसुद्धा आलेले आहेत. आणि यामध्ये तुमचे 1 किंवा 2 मार्क कमी जास्त धरून चला, यापेक्षा जास्त असतील तर त्या ठिकाणी तुमचं म्हणजे पात्र होणारच आहात, पण कमी असेल तर एखाद्या वेळेस कमीसुद्धा एखाद्या कॅटेगरीचा कमी लागू शकतो. पण ओपनचा 40 किंवा 39 तुमचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पात्र होणार आहात. व मित्रांनो, आता या ठिकाणी तुमचं जर ग्राउंड 43 42 असेल तर त्या ठिकाणी कट ऑफचं टेन्शन घ्यायची गरजच नाही तुम्हाला. कॅटेगरीतून फॉर्म असेल तर कोणताही 1% सुद्धा चान्स असा नाही की तुम्ही पात्र होणार नाही. तर त्यामुळे तुमच्याकडे अजून किती टाईम आहे हे खूप महत्त्वाचं आहे. अजून मित्रांनो, 10 दिवस ग्राउंड चालणार आहे, 10 ते 12 दिवस, आणि त्यानंतर मिनिमम आपण असं धरून चालू की 20 दिवस त्यांना त्या हॉल तिकीट जनरेट करण्यासाठी, नियोजन करण्यासाठी टाईम लागेल. तर तुमच्याकडे अजून एक महिना तरी 30 दिवस किंवा 35 दिवस तुम्ही धरून चला लेखी परीक्षेची तयारी करण्यासाठी तुमच्याकडे एवढे दिवस आहेत. आता यामध्ये तुमचं काय असेल, काय रिव्हिजन मारायची, कोणत्या गोष्टीची जास्त भर द्यायचं ते तुम्ही स्वतः ठरवा. पण तरी पण मी तुम्हाला सांगतो की भूमितीचं एकदा रिव्हिजन करून जा. विज्ञान विषयाचे जे इम्पॉर्टंट क्वेश्चन असतात मागच्या भरतीमध्ये आलेले असतील किंवा बाकीच्या जिल्ह्यात आलेले असतील ते सुद्धा एकदा रीड करून जा. एक एकदा या गोष्टींचं रिव्हिजन करा, चालू घडामोडीचं सुद्धा रिव्हिजन करा. अजून काही बाकी असतील तर तुम्ही ते अभ्यास करणारच आहात. प्रत्येक गोष्टीचं रिव्हिजन करा, जेवढे लवकर होईल तेवढे प्रत्येक विषयाचे रिव्हिजन मारून घ्या, कारण तुमच्याकडे जास्त टाईम नाही, पेपरसुद्धा हार्ड निघणार आहे. त्या हिशोबाने स्टडी करा मित्रांनो, कोणतंही टेन्शन न घेता रिलॅक्स माइंडने स्टडी करा. प्रत्येक गोष्टीचं रिव्हिजन मारा. तुमचा अभ्यास झालेला आहे, अजून एक्स्ट्रा काही तुम्हाला अभ्यास करायची गरज नाही, फक्त जे झालेला अभ्यास आहे तेच रिव्हिजन करा सध्या तरी, व कोणतंही टेन्शन घेऊ नका, एकदम रिलॅक्स राहा. 100% तुमच्या ठिकाणी सिलेक्शन होईल यावर्षी. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.